कशी आयटीत बसली बघा की साहेब नसल्यासारखी. दुर्गा कसली मस्त बसली आहे. तर आता बघा सकाळच्या साडे अकरा वाजल्यात बघा. आणि आताशी माझी रात्रीची भांडी घासून झाली. सकाळी राजूची शाळा होती लवकर, तिला तिच्या तिच्यापुरतं डब्याला चपाती भाजी करून दिली, परत ओमला शाळेत लावलं. आणि रात्री तर उशीर झाला, एक वाजले झोपायला. म्हणजे मला एकटीलाच एक वाजले झोपायला. तिकडं पूजन ताई नाही, ताई इथंच होत्या, पूजन आत्या गेल्या गेल्या झोपल्या असत्या, कारण मला इथं पसारा सगळं आवरायचं होता, सगळं तसंच होतं जिथल्या तिथं. मग रात्रीची भांडी आता घासली, साडे अकरा वाजता तर भांडी घासले, अर्धा तास अकरा वाजल्यापासून. तर हे सगळं नीटनाटकं केलं, सगळं घाण खराब झालं बघा एकदम. धुवून घेतलं सगळं, गॅस पुसून घेतला, काल सकाळीच घासला होता, तेलकट होता दोनदा तीनदा पुसून घेतला. आणि रात्रीची भाजी तशीच आहे, आज गुरुवारी कोणी खात नाही. तर सगळे भांडी एक ना एक होतं बघा, सगळं तांब्या एक ना एक तांब्या, ग्लास, पेलं, वाट्या, भातवाडी, उलताने सगळे होते. इथं पालती घातल्या, जाळीत काय बसत नव्हती. आणि आता ह्यांनी पण सकाळच्या पारे बाहेर गेला. आणि आज महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी देवपूजा केली आहे. दोन चार दिवस मला काय देवपूजा करायची नव्हती आणि आज करायची होती, पण मला आज आंघोळीला उशीर झाला ना, सगळ्यांनी मध्ये मध्ये शिरले आंघोळ्या करायला. ह्यांनी आंघोळ करून देवपूजा केली, किती भारी केली बघा देवपूजा. तर मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर इथं बघा तुमच्या दादांनी केली देवपूजा आज. सगळं धुवून पुसून देव काढलं, स्वच्छ केली जागा, कापड पण धुतलं आणि तीच टाकलं धुवून पिळून, कारण हे कापड धुवायच्यात देवाची. आणि फरशी तर लय घाण झाली, हे घासूनच घ्यावं लागणार आहे मला, पुसून काय नीट निघणार नाही. आली का? चल धुते, बाहेर बसली होती. तर बराच वेळ झाला, एक तास झाला ह्यांनी देवपूजा केलेली. आता हे सगळं पेपर हे बदलावं लागणार आहे, लय खराब झालंय सगळं, जिकडं तिकडं पडलंय. आणि इकडला पण माझा पसारा आवरून झालाय, इकडं पण आवरून झालंय. म्हणजे जिथल्या तिथं सगळीकडं कुठले कपडे कुठं पण आहेत ते मला ठेवायला दुपारच्या पुढंच टायमिंग भेटणार आहे. धुणं धुवायचं आहे अजून. सकाळी पोह्याचा नाश्ता केलता, ताई तर सकाळच्या पारीच उठून गेलता तिकडं शंभू संग चलत चलत. आणि भावांना म्हणलं करा इथं आंघोळ. सकाळी कणिक मळली होती राधूच्या डब्यासाठी, त्यातलं पीठ तसंच आहे. पोहे केलता, परत चहाही. आता स्वयंपाक करायचा आहे आणि कपडे धुवायच्यात, तरी भरपूर काम आहे. आणि ह्यांनी बघा मग अशी बाहेर जाताना मला सांगितलंय मसाला भरायचा आहे सगळं आहे तेवढा, पाव किलोच्या तीस पुड्या, अर्धा किलोच्या जेवढ्या होत्या तेवढ्या, आणि किलोच्या दोन तीन पुड्या भरायच्या. तर मला अजून कपडा धुवायच्यात. भाऊ जायचा होता सकाळच्या परत, त्याला थांबवलं, माझ्या मागायला गडबड होती, म्हणलं थांबतो पाड्या वेळ, तासभर थांब म्हणलं. ते पण जायचं जायचं म्हणतोय, म्हणलं जेवण करून जा, आधी दोन तीन भाकरी करते. रात्रीचं तर स्वयंपाक लय मोठा आहे, पण शिळं कोण खायचं, सगळे जिकडं तिकडं गेला. दूधवाल्या काकांना द्यावा लागन भाकरी. आता भाताचं काय करू, खायलाच कोणी नाही. दुर्गा दुर्गा चला, हे कपडे टाकलं सुकायला इकडं. मला आज अख्खा दिवस जाईन सगळं नीटनाटकं कराय, मसाला पण भरायचा आहे, भरपूर टायमिंग जाणार आहे. कपडे नाही तेवढी, कपडे थोडीच आहेत, पण आधी कपडे धुवा लागतात भाकरी करून. आता आम्ही इथं स्वयंपाक करत होते, चार पाच चपात्या केल्या आणि रात्रीच्या भाकरी तर होत्या. आणि इथं भाजी टाकली बघा मटक्याची शिजायला. आणि जसं मी सामान टाकेन तसं दुर्गा वाकू वाकू बघते, जिकडं हा सामान घेईन तिकडं बघते. पाणी टाकलं की पाणी बघते, पाणी घेतलं की पाणी बघते, मीठ टाकलं की मीठ बघते. स्वयंपाक करूस तर काय हल्ली नाही किचन वाट्यावरची, इथंच बसली. तर हिला घेऊन स्वयंपाक केला, खाली बसतच नव्हती. उदबत्तीला खेळत होती, उदबत्तीची काडी लागले लागले वरडायला, नादी लागाना माझ्याजवळ बसवली. गंध पावडर नाही केलं बाबू तुला आज? हिला गंध पावडर करायचं आहे अजून होतंय. आणि इथं भाज्या आता मटक्याची शिजवून घ्यायची आपल्याला, कपडे धुवून घेते आणि मसाला भरते. काल दुपारी माझा भाऊ पण गेला बघा साताऱ्याला. परत नंतर काय व्हिडिओज घेतला नाही, मला काम दिवसभर गेलं. तुम्हाला म्हणलं होतं मसाला भरायचा, कपडे धुतले, घरं ही नीट केली, भांडी घासली परत. आणि ताई गेल्या त्या केशव भाऊजींकडे, परत ताई पण आल्या जवळजवळ किती चार पाच वाजता आल्या त्या वाटतं. थोड्या वेळ थांबल्या, चहा पाणी हे केलं त्यांना. आणि मग ताईन भाऊ थांबून थांबून गेले जयंतीला बघा परत. मग जाताना पण मुलं काय सोडत नव्हती भाऊंला, ताईने तो व्हिडिओ घेतलाच होता. आणि इकडं बघा दुर्गा आ हा. आणि परत रात्री आम्ही रात्री मसाला भरला, सहाला भरायला घेतला, ते पर दहा साडे दहा वाजताच झाला भरून. एक तासभर परत गॅप घेतला होता. एक जण ताई आल्या होत्या मसाला न्यायला, त्यांचं थोडं दुसरं काम होतं, त्यांचं काम ह्यांनी करून दिलं, त्याला एक तास गेला, म्हणून मसाला टाकाय उशीर झाला परत. आणि मी स्वयंपाक केला रात्री किती पावणे अकरा वाजता, दोन भाकरी केल्या, सकाळच्या चपात्या ह्या होत्या आणि भाजी पण होती, म्हणजे नुसत्या भाकरीच केल्या, स्वयंपाकच म्हणले डायरेक्ट. मग जेवायला पण उशीर झाला होता. तर आज सकाळच्या पारी पण राधू तर काय शाळेत गेले नाही, तिचं काल शाळेत असतानाच पोट दुखत होतं. निमित्त झालंय केक खाल्लेलं, एक दोन घास थोडंच खाल्लं होतं, पण तेच तिला पचत नाही. मग काल शाळेत ना आली, कुचंबलीच होती, म्हणली मम्मी हातपाय गळडतातले आणि पोट पण दुखतंय म्हणले, डोकंही. मग ते आज काय शाळेत लावली नाही तिला. म्हणलं तिला आज हॉस्पिटलमध्ये न्यावं, आणि आप्पांनी नेली तिला वरच्या घरी मगाशी, ते तिकडंच आहे अजून. तर बघू ह्यांचं झालं नेताना तिला घेऊन जाताना मला म्हणली होती मिसला फोन कर, मी सांग फोन करून, माझ्या लक्षातच नाही. आता किती वाजल्यात, आता कधी फोन करू, शाळा कधीच सुटली आता, पर किती वाजत आल्यात, दीड वाजत आल्यात, सव्वा एक झाली या. आता सकाळच फोन करावा लागेल. ती म्हणली मम्मी आजच फोन करून सांग मिसला, मी शाळेत गेली नाही. तसं मॅडमला तर माहिती आहे तिचं दुखत होतं, पण सांगावं लागतं.
तर हे आता एवढा मसाला भरायचा आहे आज पण, रात्री भरलेला बराच होता तो पण ह्यांना बनायचा व्हिडिओ. तर मला अजून कपडे धुवायच्या. आता पण एक जण ताई आणि त्यांचं मिस्टर आले ते मसाला न्यायला, त्या पण पाहूनच निघाल्या. माझ्या बहिणीची कुठं मावस काय भाऊज आहे का काहीतरी असंच काहीतरी म्हणलं, माझ्या काय लक्षात नाही, माझ्या काय एवढं ध्यानातच राहत नाही, लय लांबचं नातं नाही कळत. त्यांना पण चहा पाणी हे केलं, बोलल्या थोड्या वेळा आणि मग त्या पण गेल्या. इथंच राहतात बारामतीमध्ये, सूर्यनगरीमध्ये कुठंतरी दुकान आहे बघा कपड्याचं. त्यांना चहा केला तर त्या चहाच पित नाही तरी थोडा थोडा घेतला त्यांनी केल्यामुळं. आणि इथं मी आज बोंबीलची भाजी केली होती, मुलं खात नाहीत मी खात नाही, ह्यांच्यासाठी केली होती. कधी केली ते पण आठवत नाही, लय दिवसात केली, पाच सहा महिन्यात आज किती उघडलं तरी लय वास येते त्याच्यात, मला लय उचमळतं वासानं. आणि इथं मुगाची भाजी केली. आमची जेवणं पण झाली. आणि ओम तर शाळेमध्ये तो येतो चार वाजता घरी, पावणे चारला शाळा सुटते. भांडी घासून झाल्या तर आणि आता फरशी पुसायची आणि कपडे धुवायची आणि मसाला भरायचा. काम काय सुटत नाही मागचं बघा. थोडा आराम करावं म्हणलं, कुठं काय करावं म्हणलं तर जाऊ द्या. दुर्गा मावसारखं राधूचं दप्तर उचकते, इथं आणून ठेवलं, कुठं ठेवलं तरी घेतेच आहे. आता किचनमध्ये तिला काय दिसायचं नाही का, का देवानाच्या कप्प्यात ठेवावं लागेल. मला तर चिवडाने करायचं अजून करणं आहे ना, लक्ष्मी पूजनला थोडं थोडं केलं तर त्याच्यावरच परत केलंच नाही. ह्यांनी कर म्हणतात टायमच भेटाना, कधी करू करंज्या त्या करंज्या करायच्यात, बाकूर पण करून ठेवायला तसंच आहे. हिला काय काम धंदाच नाही ह्या दुर्गाला, लय अभ्यास करणारी नासल्याने करते. होय दुर्गा, हा कशी आयटीत बसली बघा की साहेबी नासल्यासारखी. दुर्गा कसली मस्त बसली या, तिचं सगळं केच पण घेते, खराब करते, भिंती घाण करते. होय दुर्गा, काय करते या, नाटकी करते काय तू? होय ग दीदी आल्या खवळते. आ ते तुझं आहे बया, जायचं का शाळेत? परत नको म्हणशील. ओम कसा रडत होता आज सकाळी, नाही जायचं म्हणलं शाळेत, दीदी घरी मी पण नाही जाणार, बळच हाकलून लावलाय. होय दुर्गा.